राजर्षी छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाच्या शेंडा पार्क परिसरात विविध इमारतींचं भूमिपूजन आणि उद्घाटन नऊ ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह प्रमुख नेते Kolhapur आत येणार आहेत. तसंच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा नऊ ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक आज पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामधाम इथं पार पडली. या निमित्तानं बुधवारी सायंकाळी तपोवन मैदानावर जाहीर सभा होणार असून त्यामध्ये महायुतीकडून राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ होईल. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून गेल्या अडीच वर्षात Kolhapur आतील cpr आणि राजर्षी छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाला भरघोस निधी मिळालाय. शेंडा पार्क परिसरात राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय नगरी उभारली जात असून तिथं अत्याधुनिक औषधोपचारासाठी अनेक इमारती बांधण्यात येणार आहेत. आठशे कोटी रुपये खर्चून अकराशे बेडची एक इमारत असेल, त्यामध्ये जनरल सहाशे बेड्स, दोनशे पन्नास सुपर स्पेशालिटी बेड आणि दोनशे पन्नास कॅन्सर रुग्णांसाठीचा वॉर्ड असणार आहे. या इमारतीचं भूमिपूजन नऊ ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होईल. तत्पूर्वी दुपारी चार ते पाच या वेळेत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन होणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम पंचवीस हजारपेक्षा अधिक नागरिकांच्या उपस्थितीत यशस्वी करण्याच्या उद्देशानं आज शासकीय विश्रामधाम इथं नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत महायुतीच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. शेंडा पार्क इथल्या नवीन रुग्णालय इमारतीमुळे Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील आरोग्य सेवा अधिक बळकट होणार असल्याचा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला.
कारण Kolhapur जिल्ह्याला नव्हे तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आरोग्याची सेवा इतरत्र कुठेही नाही, इतकी चांगली सेवा शासकीय ही Kolhapur मध्ये होणार आहे. कॅन्सरसाठी आता मुंबईला जायची आवश्यकता नाही. मोठ्या मोठ्या उपचारासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथंच होतं आहे, त्यालाही Kolhapur मध्ये उपचार मिळतील. त्यामुळे एक चांगली लोकांची सोय, विशेषतः गरीब सामान्य माणसाची सोय या ठिकाणी उपलब्ध होईल असा माझा विश्वास आहे.
शेंडा पार्कातील प्रस्तावित रुग्णालय इमारतीसाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी जागा उपलब्ध करून दिली होती. आता मुश्रीफ यांच्या वैद्यकीय शिक्षण मंत्री पदाच्या कारकिर्दीत भूमिपूजन होतंय, ही समाधानाची बाब आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. दरम्यान शेंडा पार्कमधील भूमिपूजन समारंभानंतर तपोवन मैदानावर महायुतीच्या नेत्यांची जाहीर सभा होणार आहे. त्यातून एक प्रकारे विधानसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभच असेल.
मी Kolhapur जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की फार मोठा प्रकल्प Kolhapurकरांसाठी येतोय. मोठ्या संख्येनं आपण या भूमिपूजनाला आणि उद्घाटनासाठी उपस्थित राहावं. तिन्ही नेते येत असल्यामुळं एक वीस पंचवीस हजार लोक या कार्यक्रमाला अपेक्षित आहेत. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि प्रचाराचा शुभारंभ म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण एक चांगली संधी या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या नेत्यांना आम्हाला मिळणार आहे आणि यातूनच प्रचार सुरू करता येईल, काय हरकत नाही.
जिल्हा मध्यवर्ती बँकेची नवी इमारत अत्यंत आकर्षक आणि अत्याधुनिक सेवा सुविधांची आहे. तर शेंडा पार्कमध्ये भव्य रुग्णालयासह इतर अनेक वैद्यकीय विभाग रुग्णसेवेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. हे दोन्ही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महायुतीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विविध सूचना केल्या. यावेळी महेश जाधव, विजय जाधव, भैया माने, नाथाजी पाटील, सत्यजित कदम, युवराज बापू पाटील, माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.